बुद्धवन्दनेया सुरुवात कुया अरहं संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमसामि सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमः वन्दामि भन्ते द्वारतेनं कत्रं स्वभङ्गपराधं खं तु मे भन्ते द्वितीयं पि वन्दामि भन्ते द्वारतेनं कत्रं स्वभङ्गपराधं खम तु मे भन्ते तथीयं पि ओकासं वन्दामि भन्ते द्वारतये कत्रं स्वभङ्गपराधं खं तुमे भन्ते ओकाश अहं भन्ते त्रिशरणेन सदि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथ देतमे भन्ते दैतमेभन्ते द्वितीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्य पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं भन्ते तथियी अहं भन्ते त्रिसरणेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीलंग दैत मे भे भगवतो अर्हतो भगवतो अर्हतो सम्मा संभुद्धस नमो तस् भगवतो अर्हतो समसं बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्घं शरणं गच्छामि तथ्यंपि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यंपि धर्मं शरणं गच्छामि तथ्यङ्पि सङ्घं शरणं गच्छामि पाणातिपाथावेरमणि समादियामि, समादयामि अधिन्नदानावेरमणि शिखापदं समादियामि, कामेशुमिच्छचारा वैरमणि सिक्खापदं समाधियामि मूषावादावेरमणि सिक्खापदं समाधियामि सूरामिरयमज्जपमादठानावेरमणि शिक्खापदं समाधियामि साधु साधु साधु, साधु। पुवनगन्धं गुनुपेथं एथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरुरहे पूजयमि बुद्धं कुसुमेन नेनं पुयेनमेथेन लभामि मोखं पुह्वमिलायति यथा कायो तथा यातिविनाशभावं गन्धसंभारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूजये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन दिप्पेन तं दनशिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगन्धिकाय वधनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना हगन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं च सङ्गं सुगततनुभुवा धातुवधातुगभे लङ्काय जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके च धूपे सव्यबुद्धसबिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सव्येऽपि बुद्धं दशबलतनुजं बलतनुजं बोधि चेति यं नमामि वन्दामि चेत्यं सभसभठानेषु पतिष्ठितं महाबुद्धिबुद्धरूपं सकलं सदा एसमूल्य निषिनोस सबयुतं विजयखापत्थु सभयुत सब सत् वंदे तंग बोधिपादपेते महाबोधिलोकनाथे पूजिता अहं पिते नमसा बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते इति पीसो भगवा अर्हं सम्मासं बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविधुवानुत्तरो पुरुषधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना च ये बुद्धा, बुद्धा वन्दामि सद्वधा नथि मे शरणायंग बुद्धो मे शरण वरंगवज्जन होत मे जय मंगलं न वंदेह पादपशुवत्तम बुद्धे खलितो दोषो बुद्ध खमतूत मम् ए रतन लोके विज्यती विविध पथु रतनंग बुद्ध समानत्ती तस्मा मे यो संनो वरबोधी मूल मारन विजत्वा विजत्वा विज्वा अनंत अनंतयानो लोको तमोतंग पनमामि बुद्धं स्वाखातो भगवता धम्मो अकालिको यही यहिपशिको अपनायको पच्चतं वेदी तवो धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एष धम्मातीताच येचं मानागता पशुपन्नासे धं मा वन्दामि सब्बधा नथि मे शरणङ्गायं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवजन होतु मे जयमङ्गलं उत्तमङ्गेन वन्देऽहं धं मं चिदोत्तमं धं मेऽखलितो दोषो धम्मो खमतुतं मम किं लोके विद्यति विविधापथु रतनंग धम्म समानति तस्मा स्वत्ति मे अष्टांगिको आर्यपतो जनानां मुक्का उजुकुव मग्गो धम्माय सन्ति करो पनीतो नियानिको तं पनामामि धम्मम सुपटी भगवतो श्रावक संघो उजपटी भगवतो श्रावक संघो मयपटी भगवतो श्रावक संघो स्वामीजिपटिपन्नो भगवतो सावक संगो, चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गलाय स भगवतो सावक संगो आहुनय्य पाहुनयो दखनय्य अञ्जलिकरणीय अनुत्तरं पुय्यङ्केतं लोकसाहति सङ्गं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्गातीता च ये च नगता पचुपन्ना पचुपन्नासै सङ्घा वन्दामि सदा नथि मे शरणङ्गायं सङ्गो मे शरणं वरं एतेन सचवजन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्गतियोत्तमं सङ्गयो खलितो दोष सङ्गो खमतु तं मम एङ्किञ्च रत्नं लोके विद्यति विविधापथुः रतनं सङ्गसमानत्ति तस्मास्वत्ति भवन्तु मे सङ्गोयिषि दोवरदखिनीयो सन्तीन्द्रियो सब्दमलपहनियो गुणे हिने खि समेधिपथो अनाशोतं पनमामि सङ्गं हिमाय धम्मानुधम्म बुद्धं पूजेमि हि माय धम्मं पूजेमि हिमाय धम्मानुधम्म सङ्गं पूजेमि अधा जरा जरामरणं महापरिमुंच स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निभा नपथिया देवसु काल संपत्ती हेतूच फीतो बवक स राज बोत धामिको सखलबीज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरथरज्जं सुजननेथं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतुमि साधु वरदान्तु मे अद्य कुल्भूषन्तु भीमराजा सखल विद्यापथी ज्ञान संगती शास्त्र शासन मती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंतामचा खरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र धरिता करी कापलारी उरी रौद्र रूपा मुक्ति पथ कोण था जीरणस्मूर्ती जाळीता का मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती संज्ञा शरण बुद्धामी शरण संगा भीमराजा संगास भीमराजा भीम आज आपण पाहणार आहोत भाग तिसरा धम्म म्हणजे काय जीवन सुचिता राखणे म्हणजे धम्म जीवनसुचितेचे तीन प्रकार आहेत देहसुचिता म्हणजे काय माणसाने हिंसा चोरी आणि मिथ्याचार यांच्यापासून विरत राहणे याला देह सुचिता म्हणतात वाक्यसूचिता म्हणजे काय वाक्यसूचिता म्हणजे असत्य भाषणापासून विरत्त होणे आणि मनसुचिता म्हणजे काय मनसुचिता भिक्खुला कामवासना झाल्यास कळते की आपल्यामध्ये वैषयिक कामवासना उत्पन्न झाली आहे आणि जर तशी उत्पन्न झाली नसेल तर तेही त्याला कळते त्याप्रमाणेच आता उत्पन्न न झालेली कामवासना कशी उत्पन्न होते आणि तशी उत्पन्न झाल्यावर तिचा त्याग कसा करता येतो आणि अशी कोणत्या प्रकारे पुढे कधीही उत्पन्न होणार नाही हे सर्व त्याला कळते त्याच्या ठिकाणी द्वेष व्यापात उत्पन्न झाल्यास त्याला कळते त्याप्रमाणेच द्वेषाचा उद्भव त्याचा त्याग आणि भविष्यात द्वेष कसा उत्पन्न होणार नाही हे सर्व त्याला कळते त्याच्या ठिकाणी आळस तंद्रा उद्धटपणा शंका गोंधळ उत्पन्न झाल्यास त्याची त्याला जाणीव होते त्याप्रमाणेच या सर्व मानसिक दुस्थितीचा उगम कसा होतो त्याचा त्याग कसा करायचा आणि तदविरहित चित्तास्थिती कशी साधायची याचे ज्ञान असणे म्हणजेच मानसिक सुचिता जो काया वाचा मन शुद्ध पवित्र आहे जो निष्पाप स्वच्छ आणि पवित्रयुक्त आहे त्याला लोक निष्कलंक म्हणतात सुचितेचे तीन प्रकार आहेत कायेची वाचेची आणि मनाची सुचिता कायेची सुचिता म्हणजे काय काया सुचितेत मनुष्य हिंसा चोरी काम मिथ्याचार यापासून परावृत्त होतो याला कायासुचिता म्हणतात वाक्सुचिता म्हणजे काय वाक्सुचितेत मनुष्य असत्य आणि व्यर्थ बडबड यांपासून दूर राहतो त्याला वाक्सुचिता म्हणतात मनसुचिता म्हणजे काय मनसुचितेत मनुष्य लोभ आणि ईर्ष्या यांपासून परावृत्त होऊन सम्यक दृष्टी धारण करतो याला मनसुचिता म्हणतात मनसुचिता हे तीन प्रकारचे असते पाच प्रकारच्या दुर्बलता आहेत त्या साधनेला बाधक ठरतात त्या कोणत्या आहेत जीवहिंसा चोरी काम मिथ्याचार असत्य भाषण आळस वाढविणाऱ्या मद्याचे सेवन या पाच दुर्बलता साधनेतील अपयशाची पाच कारणे आहेत साधनेतील या पाच बाधा दूर केल्यावर चार प्रकारच्या सावधानतेच्या सम्यक उपस्थानाचा मनात उद्भव घडेल असे वागले पाहिजे पहिल्या साधनेत भिक्षू ऐहिक जीवनातील सर्वसामान्य असा लोभ आणि असंतोष यावर विजय मिळवून प्रयत्नपूर्वक जागरकपणे आणि स्वाधीनचित्ताने कायला की केवळ काया असे मानून जीवन व्यतीत करतो वेदना म्हणजेच फिलिंग्स त्या केवळ वेदना आहेत असे मानून जीवन व्यतीत करतो चित्त हे चित्त आहे असे मानून जीवन व्यतीत करतो चित्तात उत्पन्न होणारे विचार ते केवळ चित्तधर्म आहेत असे मानून प्रयत्नपूर्वक जागरकतेने आणि स्वाधीन चित्ताने सर्वसामान्य लोभ आणि असंतोष यांच्यावर विजय मिळवितो तेव्हा साधनेतील पाच दुर्बलता दूर होतात तेव्हा चार सावधानतांचा उदय होतो घात तीन प्रकारचे आहेत शीलघात चित्तघात आणि दृष्टीघात शीलघात म्हणजे काय जीवहत्या चोरी कामभोग संबंधी मिथ्याचार असत्य भाषण निंदा कटुभाषण व्यर्थ बडबड हे सर्व शीलघातात अंतर्भूत होतात चित्तघात कोणत्या प्रकारचे असतात लोभ आणि दुष्टपणा हे चित्तघात होत दृष्टीघात कोणत्या प्रकारचे असतात दृष्टीघातामध्ये माणूस असा विकृत दृष्टिकोन स्वीकारतो की दान त्याग परित्याग यांमध्ये काहीच गुण नाही सदाचार आणि दुराचार यांना काही फल नाही की त्यांचा परिणामही घडत नाही इहलोक नाही की परलोक नाही आई नाही की बाप नाही आणि प्राणी स्वप्नोत्पन्न नाही या जगामध्ये ज्यांनी अत्युच्च शिखर गाठले आहे पूर्णता मिळविली आहे आणि ज्यांना आपल्या आंतरिक शक्तीने या ऐहिक जगापलीकडच्या जगाचा साक्षात्कार झाला आहे आणि जे त्या जगाच्या अस्तित्वाची घोषणा करू शकतात असे श्रमण आणि ब्राह्मण या जगात नाहीत असे जे समजतात त्या लोकांच्या ठिकाणी हे भिक्षू हो दुष्टघात झाला असे समजावे भिक्खुंनो शीलघात चित्तघात आणि दृष्टीघात या तीन घातांमुळे प्राण्याला मरणानंतर दुर्गती प्राप्त होते असे हे तीन घात आहेत भिक्खुंनो लाभ तीन प्रकारचे असतात ते म्हणजे शीललाभ चित्तलाभ दृष्टीलाभ शीललाभ म्हणजे काय हिंसा चोरी मिथ्याचार असत्य भाषण निंदा भाषण व्यर्थ बडबड यांपासून परावृत्त होणे म्हणजे शीललाभ होय चित्तलाभ म्हणजे काय लोभ आणि दुष्पणा यांपासून दूर राहणे म्हणजे चित्तलाभ होय दृष्टीलाभ म्हणजे काय दान त्याग परित्याग यांमध्ये काही पुण्य आहे सदाचार आणि दुराचार यांची फळे आणि परिणाम भोगावे लागतात इहलोक आणि परलोक याच ठिकाणी आहे आई आणि बाप स्वप्नोत्पन्न प्राणी आहेत ज्यांना या जगापलीकडे दुसऱ्या जगाचा साक्षात्कार झाला आहे आणि जे तशी त्यांची घोषणा करू शकतात असे श्रमण या जगात आहेत अशी दृढ समजूत म्हणजे दृष्टीलाभ भिक्कुंनो या समजुतीला दृष्टीलाभ असे म्हणतात या तीन लाभांमुळेच प्राण्याला शरीरानंतर देववान स्वर्गीय सुगती लाभते भिक्खुंनो असे हे तीन लाभ आहेत अशा प्रकारे आज आपण पाहिले जीवन सुचिता राखणे म्हणजे धम्म बुद्ध वंदनेला आणि धम्म पठनाला आपण समाप्त करूया सब पाप सण कुशल सौपसंपदा सचित्तपर्योदपनं एतं बुद्धानशासनं धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं विच नथावथा यावता बहुभासति यो चपम्पीसुतवान् धम्मकाय न पशति सवे धम्मधरो होतियो यो धम्मन प्रमजति नथि मे शरणङ्गायं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन होतु मे जय मङ्गलं न्यि मे शरणङ्गायं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन होतु मे जय मङ्गलं न्यि मे शरणङ्गायं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन होतु मे जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय, नमो सङ्घाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि संघं नमामि